प्रेरणा देणारे अनमोल असे विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. आपल्या जीवनातील सगळ्यात मोठी चूक म्हणजे आपण नेहमी चुका करण्यास घाबरतो आणि या भीतीमुळे आपण कधीही नवीन गोष्ट करू शकत नाही, रिस्क घेऊ शकत नाही आणि आयुष्यात काहीही मोठं करू शकत नाही. दुःख मागे पाहत असतं, चिंता इथे तिथे फिरते आणि विश्वास वरती पाहतो. अपयश हा असा मसाला आहे जो यशाचा स्वाद वाढवत असतो. जेव्हा आपण हरवतो तेव्हा स्वतःला सापडतो आणि स्वतःला सापडण्यासाठी कधीतरी हरवावं, लोकांपासून दूर जावं लागतं, स्वतःची स्वतःशी ओळख करून घ्यावी लागते. तुमचं भविष्य तुमच्या निर्णयांनी ठरतं, तुमच्या भूतकाळाने नाही. निश्चित ठिकाणी पोहोचण्याची वाट पाहू नका. प्रत्येक पावलावर अभिमान बाळगा. आपल्या ध्येयाच्या दिशेने एक एक पाऊल टाकत राहा. प्रश्न असा नाही कोण तुला परवानगी देईल, तर प्रश्न असा आहे कोण तुला थांबवू शकेल. तुझी ताकद कधीच कमी होत नाही, फक्त तू विसरतोस की ती आहे. ज्या भीतीचा तुम्ही सामना करत नाही तीच तुमची खरी मर्यादा आहे. अशा भीतीचा सामना करा आणि आपल्या मर्यादा मोडून काढा आणि पुढे चालत राहा. तलवार तेव्हा बनते जेव्हा ती आगीतून पार होते. कोणताही बदल चांगला असला तरी तो काहीसा त्रासदायकही असतोच. कुठलाही बदल चांगला असला तरीही तो अगदी सहज नसतो. स्वप्न पूर्ण होण्याची शक्यताच आयुष्याला मजेदार बनवत असते. आपल्याला विश्वास ठेवायला हवा की आपण एखाद्या उद्दिष्टासाठीच आलो आहोत आणि ते नक्की साध्य करायचं आहे. समृद्धी भीती आणि अडचणींशिवाय येत नाही आणि कठीण प्रसंग आशा आणि शांतीशिवाय येत नाहीत. जर तुम्ही कुणासाठी दिवा लावला तर तो तुमचा मार्गही उजळवेल. जिथे तुमचं मन आनंदी असतं तुम्ही तिथं काम केलं तर तुम्ही अगदी पुढे आहात, योग्य मार्गावर आहात. इतिहास तुमच्याशी चांगलं वागेल कारण तुम्ही लिहायचं ठरवलंय. सोडायला शिका, ताणून धरू नका. तुम्ही कधीही सगळं कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही, तसा प्रयत्नही करायला जाऊ नका.
संधी स्वतः तयार होत नाहीत, तुम्हाला ती तयार करावी लागते, शोधावी लागते. चांगल्या दिवसांसाठी वाईट दिवसांशी लढावं लागतं. प्रत्येक मोठ्या यशाची सुरुवात एका लहान लहान इच्छेपासून होत असते. काहीतरी चुकलंय तर लगेच दुरुस्त करा, पण स्वतःला चिंता न करण्याची सवय लावा. चिंता काहीही सोडवत नाही, सोल्युशन देत नाही. जो जोखीम घेत नाही त्याला सामान्य आयुष्यानेच समाधान मानावं लागतं. अगदी सामान्य आयुष्य जगावं लागतं. आव्हाने म्हणजे भेटवस्तू आहेत, जी आपल्याला नवा समतोल शोधायला भाग पाडतात. त्यांच्याशी भिडू नका, फक्त उभा राहण्याचा नवा मार्ग शोधा. हिंमत हरू नका. बऱ्याच वेळा शेवटची चावी कुलूप उघडते. शेवटचा प्रयत्नच बहुतेक वेळा यश देत असतो. या संसारात काहीही कायमस्वरूपी नाही, अगदी आपली चिंतासुद्धा नाही. महान काम करण्यासाठी फक्त कामच नाही, स्वप्नही मोठी पाहायला हवीत आणि त्यासाठी फक्त योजना करायची नाही, विश्वासही ठेवायचा आणि ती पूर्ण करायची. शांतपणे मेहनत करा, यशाला आवाज करू द्या. आपणच भीती बसून निर्माण करतो, पण त्या भीतीवर कर्मानेच विजय मिळवता येतो. रिकामं बसणं म्हणजे भीती निर्माण करणं होय. जो माणूस कधी हार मानत नाही त्याला कोणीही हरवू शकत नाही. ध्येय ठरवणं इतरांपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण स्वतःला सुधारायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या आजूबाजूचं सगळं जगही सुधारत जातं. भीती बसून तयार होते आणि कर्माने निघून जाते. जर काही खरंच गरजेचं असेल तर तुम्ही मार्ग नक्कीच शोधाल. कारणं नाही चालणार. तुम्ही कारणं शोधणार नाही तर मार्ग शोधाल. आतल्या मनाचं जिंकणं बाहेरच्या जगाला बदलवून टाकतं. आजचा दिवस पुन्हा येणार नाही, त्यामुळे त्या दिवसाला खास बनवा. प्रत्येक दिवस अगदी खास बनवा. चांगल्याला सोडायला घाबरू नका, कारण महानपण तिथूनच सुरू होतं. छोटा विचार करू नका, कारण तुमचं आयुष्य मोठं आहे. विचार आणि स्वप्न मोठीच असायला हवीत. जे लोक इतरांच्या आयुष्यात प्रकाश आणतात ते स्वतःही चमकतात. प्रेरणा कामाला सुरुवात करते, पण सवय ते काम चालू ठेवते सातत्याने. परिस्थिती कशीही असो, पूर्ण ताकदीनं प्रयत्न करा. मन शांत ठेवा, उत्तरं आपोआप मिळत जातील. सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे सरळपणे पुढे जाणं. जेव्हा काम स्वतः बोलू लागेल तेव्हा तुम्हाला बोलण्याची गरजच पडणार नाही.
तुमचं मन खूप ताकदवान आहे. त्याला सकारात्मक विचारांनी भरा. स्वप्न तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा तुम्ही मेहनत करता, कष्ट करता. सगळं नियंत्रणात वाटत असेल तर तुम्ही फार वेगाने चालला नाहीत. सगळ्यात कठीण गोष्ट म्हणजे काम करण्याचा निर्णय घेणं. उरलेलं म्हणजे फक्त धैर्य ठेवा. जीवन कठीण आहे पण फार सुंदर आहे. त्या कठीणपणातही सुंदरता शोधता यायला हवी. ज्याने कधी चूक केली नाही त्याने कधीच काही नवीन केलं नाही. प्रत्येक अपयश म्हणजे एक धडा असतो. जर अपयशी होण्याची भीती बाळगली तर यश कधीच मिळणार नाही. जेव्हा मन काही ठरवतं तेव्हा भीती आपोआप कमी होते. इच्छा असल्यावर मेहनत नाही केली तर ती इच्छा तुमच्यापासून दूर जाईल. फक्त जे येतं तेच केलं तर तिथेच थांबून राहाल, जिथे आहात अगदी तिथेच. वेळ आपोआप मिळत नाही, तो तयार करावा लागतो. चमत्कार म्हणजे लॉटरी जिंकणं नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवणं आहे जो आधी नव्हता. भीती स्वतःमध्ये ठेवा, पण इतरांमध्ये वावरत असताना कायम धैर्य दाखवा. आरशात बघा, तुमचा खरा सामना तिथेच आहे, म्हणजेच स्वतःशीच आहे. मनात वैर ठेवणं म्हणजे विष पिण्यासारखं आहे आणि अशी आशा करणं की दुसऱ्या माणसाचा नाश होईल. उद्याच्या सगळ्यात चांगल्या तयारीसाठी आज आपलं सर्वोत्तम देणं गरजेचं आहे. त्याशिवाय उद्याचा दिवस चांगला होणार नाही. भिंतीवर हात मारत राहून दरवाजा उघडणार नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. माझ्याकडे वेळ नाही असं म्हणणं म्हणजे खरं तर मला करायचं नाही असं म्हणण्यासारखं आहे. अनेकदा अडचणी येतात म्हणून नाही की तुम्ही चुकलात, तर म्हणून की तुम्ही बरोबर केलेलं असतं, म्हणूनच अडचणी येत असतात. मुळात असफल होणं नक्कल करून यश मिळवण्यापेक्षा जास्त चांगलं आहे. जर तुम्ही कोणताही धोका घेतला नाही तर दिवसाच्या शेवटी तुमच्याकडे काहीच शिल्लक नसणार, कुठलाही अनुभव नसणार. खरं बंदिस्तपण म्हणजे भीती आहे आणि खरी मोकळीक म्हणजे भीतीपासून मुक्तता आहे. आपण कधीही पूर्णपणे विस्कळीत होऊ शकत नाही, त्यामुळे निराश होण्याची गरज नाही.
जेव्हा तुम्ही खऱ्या जीवनातील दुःख आणि कल्पनेतील आनंदाची तुलना करता, तेव्हा तुम्हाला जगावंसं वाटणार नाही. तुम्ही फक्त स्वप्नात राहता किंवा तुम्हाला स्वप्नातच राहावंसं वाटेल. भूतकाळ मनात आहे, भविष्य तुमच्या हातात आहे. वेदना म्हणजे कमकुवतपणा नाही, तर शक्तिशाली होण्याची प्रक्रिया आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.